अष्टविनायक सिरीज. तर मग आता प्रश्न पडते की अष्टविनायक म्हणजे काय?
महडचा वरद विनायक,
मोरगावचा मयुरेश्वर,
रांजणगावचं महागणपती,
पालीचा बल्लाळेश्वर,
थेऊरचा चिंतामणी,
लेण्याद्रीचा गिरिजात्मजा,
ओझरचा विघ्नेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 25 रुपये पर हेड, कॅमेराचे 25, विदेशी 300. भाऊ, आपल्याला या आठी जण आहे, पण अशा पायऱ्या आहेत. याचं ते आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया ते ऑफिस होतं, तरी 25 रुपये तिकीट आहे. हां, आणि कॅमेऱ्याचे 25 रुपये. ते अंडरटेकिंग लिहून घेतलं, ते फॉर्म गिम भरत असतात त्याचे. काय नाही, फक्त 300 पायऱ्या आहेत. आताच थकलो मी काय. चला. हवा एकच नंबर आहे भाऊ, मस्त माया मागून हवा येऊ राहिली, लोटून राहिली पुढे. चला.
हा, चला मग, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. ठिकाण म्हणजे तुम्हाला माहितच आहे आपण कुठे गेला आहे, अष्टविनायक दर्शनले. मी आता 300 पायऱ्या चढल्या आणि हे माया मागे आहे लेण्यांद्री, लेण्यामध्ये आहे म्हणून लेण्यांद्री गिरिजात्मज. त्याला पाहू आपण. चलो, माहिती देतोस मी. ही एक लेणी आहे, मंदिर इकडे आहे. तर अजून थोड्याशा पायऱ्या चढावं लागतात. चलो. हे आहे भाऊ ते लेणी आणि हा इकडे लेण्यांद्री. झालं बा महादर्शन. आता तुम्हाला याची माहिती बी देतो आणि बाकीच्या लेणी दाखवतो. बाकीच्या म्हणजे एक मेन लेणी जे आहे ते दाखवतो. ह्या बौद्धकालीन लेण्या आहेत भाऊ. आणि याच लेण्यामध्ये एका लेणीत आपला लेण्यांद्री आहे, म्हणजे गिरिजात्मज. हा बा, इकडे वर लेण्यात, या लेणीत आता आपण गेलतो. हे मंदिर म्हणजे मंदिराचा एंट्रन्स. इकडे या वरच्या लेणीत मंदिर आहे आणि इकडेही काही लेण्या आहेत. मस्त रे. म्हणजे भाऊ, ह्या तब्बल आहेत 18 लेण्या आणि त्या 18 लेण्यापैकी या सहावी लेणी, त्याच्यात आहे आपले गणपती बाप्पा. मग आता भाऊ प्रश्न पडते की अठी याचं कसं आहे की नाही? तर सोपी आहे, पुण्यापासून 95 किलोमीटर अंतरावर आहे हे. हा, आणि हे आहे पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्याजवळ, म्हणजे शिवनेरी किल्ला आहे की नाही, शिवनेरी किल्ल्याच्या एकदम जवळ हा गणपती बाप्पा आहे. जुन्नर पासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे बरं हे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, हे मूर्ती लेण्याच्या अंदर कोरेल आहे म्हणून त्याला लेण्यांद्री म्हणतात. आणि अष्टविनायकाचे जेवढेही गणपती आहे त्यातला हा असा एकमेव गणपती आहे. आणि या मंदिराच्या ह्या आजूबाजूच्या ज्या लेण्या आहे त्या बौद्ध भिक्षुकाच्या निवासासाठी वापरल्या जात होत्या.
ह्या लेण्या भाऊ 7व्या शतकातल्या आहेत. असंही मानल्या जाते की अठी पार्वतीनं म्हणजे पार्वती देवीनं खूप मोठा तप केलता आणि या गणेशाले प्राप्त केलं होतं. ही गणेश चतुर्थीला दाबून गर्दी असते आणि त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त लोक काहून येतात माहिती आहे काय? या अठी या लेण्याद्रीले म्हणजे गिरिजात्मजाले जो नवस बोलेल असते तो फेडायसाठी येतात गणेश चतुर्थीले. म्हणजे हे गणपतीचं मंदिर आणि ह्या लेण्या म्हणजे काय, भक्तीसाठी आणि ऐतिहासिक दृष्ट्या फार महत्वाचं ठिकाण आहे. हापा भाऊ तुम्हाला दिसून राहिले की नाही काय माहीत, आणि झूम करतो जरासं. या अठून म्हणजे आपली गाडी या अठी अठी कुठेतरी या झाडात अठून असं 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 आणि असं आणि हे इकडे मंदिर, अशा 300 पायऱ्याचा प्रवास केलेला आहे. जरासं थकल तर थकलो की थांबा लागते आहे की नाही, पण थकलो तरी हा निसर्ग पाहणं बा एकदम फ्रेश वातावरण आहे, ओरिजिनल ऑक्सिजन भेटते अठी. म्हणजे भाऊ तसं जर पाहिलं तर अर्धा घंटा वर चढायले, अर्धा घंटा दर्शनाले आणि अर्धा घंटा उतरायले, असं 1.5 घंट्यात हे लेण्याद्री दर्शन होते. पण मग मा म्हणणं आहे की बुवा तुम्ही आता मला पुढचंही शूटिंग करायला जाणार, कारण मी अष्टविनायकले गेला, पुढचाही ब्लॉग शूट करायचा, पुढचा गणपती शूट करायचा आहे. पण तुम्हाला जर येणं असेल तर भरपूर वेळ काढून यायचं, मस्त मन रमते अठी. माझे तर पायच निघत नव्हते बा. चला चला भाऊ, मग अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर काय करा ते लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये पुढचा गणपती घेऊन, काऊन की आपण येलाय अष्टविनायक करायले आहे की नाही. आणि गणेशोत्सव बी चालू आहे आणि तसंही ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही. गणपती बाप्पा मोरया.